श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे आपण सर्वांची माऊली, आपला विश्वास, आपली श्रद्धा. आपल्याला रोजच्या जीवनात जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण त्या आपल्या परीने सोडवण्याचा प्रयत्न करतोच आणि स्वामीही त्यात आपली साथ देतच असतात. पण जेव्हा ह्या अडचणी खूप मोठ्या होतात, आपल्या आवाक्याबाहेर जातात, आपल्या मर्यादा संपतात, तेथूनच स्वामीची सर्वर्थाने साथ सुरू होते.
शहरांच्या आत्मविश्वासाचा. मोदीजी येण्यापूर्वी फक्त चार मोठ्या शहरांमध्ये मेट्रो होती.
आपण ही साथ ओळखण्यासाठी आवश्यकता असते ती स्वामीवर संपूर्ण विश्वासाची, स्वामीवरील श्रद्धेची.
आज वीस शहरांमध्ये आहे आणि अजूनही तयार होत आहे.
त्यामुळे जेव्हा जेव्हा अशी संकट आपल्यावर येतील तेव्हा संपूर्ण स्वामी विश्वासाने, स्वामी श्रद्धेने त्या अडचणींना न घाबरता, न डगमगता सांगा की तुम्ही कितीही मोठे असलात तरी तुमच्यापेक्षा आमचा देव हा सर्वार्थाने खूप मोठा आहे आणि त्याचे नाव आहे श्री स्वामी समर्थ.